पोलिसांना मारलं तर दुसरा पोलीस येणारच आहे, जमीनदाराला मारलं तर दुसरा जमीनदार येणारच आहे, कारखान्या मालकाला मारलं तर दुसरा मालक येणारच आहे. तुमच्या त्या हिंसेचा त्याचा अजिबात काय फायदा झाला, एवढ्या वर्षापासून आंदोलन चाललेलं आहे. त्यामुळं कालचं जे आत्मसमर्पण आहे तो उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. माननीय देवेंद्र फडणवीस हे अत्यंत ऍक्टिव्ह मुख्यमंत्री आहेत. त्यांनी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी पालकमंत्री म्हणून त्यांनी ते त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि अमित शहा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही नक्षलवाद संपवणार. संपवणार म्हणजे त्या सर्वांनी मेनस्ट्रीममध्ये यावं. आणि जर जे चांगले लोक असतील त्यांनी एकदा ते मेनस्ट्रीममध्ये आले तर त्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये यायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे जर मेनस्ट्रीममध्ये जर आले तर त्यांनी निवडणुकीमध्ये सुद्धा उभं राहिलं पाहिजे. त्यांनी आता आम्ही असे गुन्हे करणार नाही तर सांगितलं पाहिजे. आणि आत्मसमर्पण करणाऱ्यांना सरकारने माफी केलं पाहिजे. त्यांच्या ज्या काही केसेस आहेत त्या केसेस त्यांना नवीन जीवन जे आहे नवीन जीवनाला ते सुरुवात करताय ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि मी त्या नक्षलवाद्यांचं ज्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे त्यांचं स्वागत करतो. आणि अजून जे राहिलेले नक्षलवादी आहेत त्यांनी सुद्धा आत्मसमर्पण करावं आणि मेन स्ट्रीममध्ये यावं अशी त्यांना विनंती आहे.